आणि 3 तारखेचा की सत्यशोधक लेखक महात्मा फुलेसोबत यांनी काम केलेलं आहे चळवळीमध्ये, त्या चळवळीचं, तर त्यांचे ते हे त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे बा, देशाचे दुश्मन, दिनकरराव जवळकर, त्यांचा स्मृती दिन आहे. आणि 3 तारखे, 4 तारीख, 4 मे 1799, म्हैसूरचे टायगर टिपू सुलतान यांचे पण आज स्मृती दिन आहे. आणि विशेष म्हणजे की वैशालीताई, माहेरचं नाव काय तुमच्या काकू ताई? माहेरचं नाव, आडनाव? गोडबोले.
पोटभरे.
पोटभरे, हां, पोटभरे. आता एक तर यांचा आज जन्मदिन पण आहे आणि त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम सामूहिकच, कारण का आपण सामूहिक का करतो कार्यक्रम, हे एक महत्वाचं आहे बा.
माझ्या पाठीवर लेटर मोठाले जरा मोठाले लेटर लिह, एकच शब्द.
बाबासाहेबांना माहिती होतं की आपला समाज हा हातावरलं पोट आहे, सगळे काही प्रत्येक कार्यक्रम करू शकत नाहीत वेगवेगळे, आणि कार्यक्रमाला की खर्च आला तर आपल्या समाजाला सवय लागलेली आहे, फुकट किती कुठे मिळतंय ही सवय लागलेली आहे, त्या लोकांनी लावलेली आहे.
A L
पण बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं? स्वाभिमान शिकवला आहे, कष्टाचं करा, कष्टाचं का, कोणाच्या मागं पळू नका, आपला स्वाभिमान गहाण ठेवू नका. ज्या दिवशी आपण स्वाभिमान गहाण ठेवणार नाही त्या दिवशी आपण देशाचे मालक बनू.
V.
पण वास्तव कसं आहे की आपली मानसिकता, एकमेकाला विश्वास नाही, खच्चीकरण आणि आपण एकमेकाला मागवण्याचं काम होणार आहे. तर ठीक आहे, वेळेच्या अभावी आपण जास्त बोलणार नाही, आपली चर्चा चालूच राहणार आहे. इथून पुढे आता आज एवढे माणसं, 10-12 माणसं आहेत, पुढे बी वाढतील, पण कधी प्रत्येकानं जबाबदारी उचलली तर हे आदमाने किंवा दांडगिरीनं किंवा काकाने हे काय ह्याच्यावरच होणार नाही आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे. भगवान बुद्धांनी धम्म दिला, इथं सगळे समान आहेत, इथं कुणीच मोठा मोठा नाही. हिंदू धर्मामध्ये आहे, हिंदू धर्म नाही ते.